झाऱ्याचा वापर न करता अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने इथे एकदम हॉटेलसारखे बुंदीचे लाडू तयार करणार आहोत. तर चला मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला बेसन पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आता चाळून घेतल्यानंतर ते एका पातेल्यात घ्यायचं आहे. त्यामध्ये अगदी चिमटभर एवढं मीठ घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला विस्करच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने गुठळ्या न पाडता थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित याचं बॅटर तयार करायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जवळपास याला सव्वा ते दीड वाटी एवढं पाणी लागतं. अशा प्रकारे आपल्याला सरसरीत बॅटर तयार करायचं आहे. मी इथे थोडं थोडं पाणी घालून इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बॅटरमध्ये एकही गुठळी राहणार नाही अशा पद्धतीने आपल्याला इथे हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता चमच्याला दाखवत असल्याप्रमाणे बघा, एवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला इथे हे बेसन पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याकडे झारा नसल्यामुळे अशा पद्धतीची पायपिंग बॅग किंवा तुम्ही दुधाची पिशवीसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये हे बॅटर भरून घ्यायचं आहे आणि वरून इथे रबर लावून घ्यायचा आणि आपल्याला होईल शक्य तेवढ्या बारीक यामध्ये होल करून घ्यायचं आहे. कैचीच्या मदतीने एकदम छोटं बारीक होल करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बुंदी छान अशी गोल गोल आणि बारीक पडेल. इथे मी इथे होल करून घेतलेला आहे. आता इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल एकदम मंद आचेवरती आपल्याला तापवायचं आहे, कडक तेल होऊ द्यायचं नाही. आणि अशा पद्धतीने बुंदी पाडून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला थोडीच बुंदी पाडून घेऊ. या पद्धतीने आपल्याला थोडी थोडी करून इथे बुंदी काढून घ्यायची आहे. जर एका वेळेस आपण भरपूर द बुंदी काढायला गेलो तर सुरुवातीला जी बुंदी असते ती जळून जाईल, त्यामुळे आपल्याला इथे थोडी थोडीच बुंदी काढून घ्यावी लागेल. अशा पद्धतीने मी संपूर्ण बुंदी तयार करून घेतलेली आहे. आता ही बुंदी पूर्ण तयार झालेली आहे. यानंतर आपण इथे पाक करायला घेऊ. एका पॅनमध्ये मी इथे दोन वाट्याला पावणे दोन वाट्या एवढी साखर घातलेली आहे. म्हणजे आपण इथे गुळाचं प्रमाण थोडं कमी केलेलं आहे. तुम्ही बरोबरीत सुद्धा साखर घेऊ शकता. आणि इथे दीड वाटी एवढं पाणी घातलेलं आहे. लाडूला सुरेख रंग येण्यासाठी मी इथे केशरी कलर घालत आहे. आपल्याला इथे हळूहळू ढवळून फक्त साखर विरघळेपर्यंत पाक तयार करून घ्यायचा आहे. आता इथे साखर पूर्णपणे वितळली आहे. जी बुंदी आपण तयार केलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे मी जे विलायची पावडर आहे ती बारीक करून टाकलेली आहे. बुंदीच्या लाडूमध्ये मगजबी खूप छान लागते टेस्टला, त्यामुळे मी इथे मगजबी पण टाकून घेत आहे. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे दहा पंधरा मिनटं रेस्टला ठेवायचं आहे, तोपर्यंत छान बुंदी पूर्ण पाक शोषून घेते. त्यानंतर थंड झाल्यानंतर यामध्ये दोन चमचे एवढं तूप घातलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला लाडू वडायसाठी घ्यायचे आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर तुम्ही इथे लाडू बांधून घेऊ शकता.
छान छोटे मोठे तुमच्या हव्या असणाऱ्या आकारात आपण इथे लाडू बांधून घेऊ. एकसारखे असे छान लाडू तयार झालेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने कुणीही बनवू शकेल, न बिघडता तयार होतात. लाडूची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.